नमस्कार मंडळी, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो निमसोडच्या पारंपरिक मैदानामध्ये आणि ओपनचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये फायनलसाठी एक अ, नंदी पात्र राहिलं, नाव आहे त्याचं शंभू. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय आपलं?
कुलदीप पवार, आगाशिवनगर.
अ, कुठला आहे नंदी एक्झॅक्ट?
आगाशिवनगर, बदलापूर.
आकाश. बर बर. एक अ, किती जाते आता सध्या?
आत्ता तीन दात आहे, चौथा लावला.
बर बर बर. कसा आनंद आहे आज एक अ, पारंपरिक मैदान?
आनंद म्हणजे काय, आता चांगली गाडी पळाली.
बर.
गाड्या पण चांगल्या होत्या सेमीला, गाडी मधून होती, स्टार्ट टू एंड चांगली गाडी पळाली.
हम्म. हम्म. किती वेळ गटामध्ये पाहिलं?
आत्ता पाचव्या सेमीमध्ये पळाली गाडी.
नाही, गटामध्ये किती वेळ पाहिलं?
पहिल्या गटात पळाली.
सुरुवातीलाच पाहिलं.
हम्म.
बर बर. मोठं मैदान होतं, पायऱ्याचं नियोजन महत्वाचं असते मोठं मैदान म्हटलं.
नाही, पैरा हा आमचा त्या दिवशी त्या चिंचाळ्याच्या मैदानामध्ये झालता. चिंचाळ्यामध्ये पण हीच गाडी पळाली.
हम्म.
सेमीला थोडीशी गफलत झाली, त्यामुळे सेमी क्वार्टर फायनलला राहिलेली गाडी.
बर. अं, जरा अं, बैला स- संदर्भात माहिती द्या, पळ वगैरे कशा पद्धतीचं आहे? म्हणजे शरीर यष्टी तर अं, म्हणजे अं, बारीकच वाटते, लहानच वाटते तसं.
शरीर यष्टी तर चांगलीच आहे त्याची. हम्म. डाव्या खांद्यानं बाहेरून आतून बाहेरून दोन्ही साईड पळतोय.
बर बर बर.
हम्म.
अं, कितवा फायनल घेतला, फायनलचा गोल घेतला?
आतापर्यंत सातवं फायनल आहे त्याचं.
सातवा फायनलचा गोल. बर बर.
हम्म.
कोणत्या कोणत्या मैदानात राहिलेली यापूर्वी?
अंगापूरला राहिला, अमरापूरला राहिलेला, वळसगावला राहिला, एक नंबर केला.
हम्म. बर.
चिंचाळ्याला पण क्वार्टर फायनलला एक नंबर केला.
आवड का पहिल्यापासून आहे का आता आवड निर्माण झाली?
हो हो, ती तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे. अरे वा.
हा,
यापूर्वी दादा कोणते कोणते नंदी घडलेत कसं काय?
ह्या प- आधी सगळ्यात चांगला क्रांती एक झाला, काशी एक झाला, अजून एक बैल आहे आमचा अजून सुंदर, तो पण आहे.
बर. हम्म. बर. आज अं, भरपूर मेंबर आले तुमच्या टीम मधले, त्यांच्याविषयी काय सांगाल?
हो, हे सगळे टीम आपलीच आहे.
हा, त्यांचा कसा रोल असतो म्हणजे ह्याच्या यशा पाठीमागे त्याच्या?
ते आहेत म्हणून ही यश आहे.
बर.
आणि यश म्हणजे त्यांचंच, आपलं काय आपण सांभाळणार, करणार, धरणार एवढंच.
हम्म. बर.
यश ही त्यांचंच आहे. टीम ज्यावेळी आपली एकसारखी काम करत असते त्यावेळी यश हे आपल्याला येणारच.
अं, बर. आज जेव्हा आता मला वाटतं आत्ताच पळून आला का सेमी फायनल?
हो, आत्ताच पळाली.
काय प्रतिक्रिया वगैरे आले का, म्हणजे प्रेक्षक वगैरे काय प्रतिक्रिया आल्या प्रेक्षकांची?
होतील, एक नंबर होईल असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आता बघूया, आता आपल्या नशिबानं कुठं निघते गाडी त्याच्यावर राहिला.
बर. अं, घरातून कॉल वगैरे आले का नाही मित्रांचे वगैरे?
हो हो, झाले झाले.
बर बर.
ते काय चालूच असते, ऑनलाईन बघतातच घरात. आता काय जे घरोघरी पोचले.
बर. तुमच्या ग्रुपचं नाव काय, कसं काय?
आमच्या ग्रुपचं काशी कैलासवासी काशी महाराज ग्रुप आगाशिवनगर
बर. आता अं, नियोजन करताना कश हम्म नियोजन करताना कशा पद्धतीने करताय, म्हणजे कोणत्या गांधी पोहतो?
आणि आर जे आर ग्रुप बदलापूर. डाव्या खांद्यानं पळतोय, आतून बाहेरून कुठं पण.
बर. आणि पैरे बघताना कशा पद्धतीने, म्हणजे पल्ला चालतो का कशा पद्धतीने?
कोणत्याही रानात पळतोय आत्ता तरी, आत्ताच्या कंडिशनला रान कमी असेल जास्त असेल पळतोय कोण आमचा.
हा. हम्म. म्हणजे असं काय नाही की रेवटा असू दे, माती असू दे, तसं काय नाही, किती पल्ला असो.
नाही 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 सगळ्या रानात पळवलाय.
बर.
मुंबईत सुद्धा पळवलाय.
हा.
आदतमध्येच मुंबईमध्ये पळाला बैल.
बर. किती बिनजोड वगैरे किती झाले सर?
बिनजोड पण झाले असतील, दहा अकरा बिनजोड झाले.
हम्म. किती गुलाल घेतले त्यामुळे काय?
मुंबईत दहा अकरा गुलाल झाले त्याचे बिनजोडचे.
बर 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 बर
इथं आल्यापासून आजचा सातवा.
बर.
सातवा नाही, नववा.
नववा. अरे वा. आणि
काही मैदान मार खाल्लेलं नाही.
दादा एवढा पळतोय बैल पण चर्चा जास्त होत नाही. म्हणजे आतापर्यंत कोणत्या कोणत्या बैलांसोबत पाहिलं आता? म्हणजे जेवढे गुलाल झाले आता पण कुठल्या कुठल्या बैलांसोबत पाहिलं?
कोणाबरोबर पळाला आता?
तांडवभर तीन मैदानं पळालो, तिन्ही मैदानं राहिलो.
अच्छा.
एकदा एक नंबर, एकदा दोन नंबर आणि परत एकदा दोन नंबर.
हम्म. हम्म.
उदयदादांच्या तेजावर पळालो, अंदापांच्या राजावर पळालो, एकदा तीन नंबर, एकदा क्वार्टर फायनलला राहिलो.
बर.
नंतर वादळ भाडळींच्या वादळ बरोबर पळालो.
वादळ बरोबर पळाला.
हम्म हम्म हम्म.
आज अं, दुसरं मैदान आहे भवानी बरोबर.
बर बर.
त्या दिवशी आठव्या सेमी क्वार्टर फायनलला राहिलो.
म्हणजे एक चांगले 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 पैरे होत आहेत म्हणावं लागेल.
नाही, आम्ही पहिल्यापासूनच चांगल्या पायऱ्यात पोहतो.
हा. बर. अ, अडचणी काय होतात का म्हणजे पैरे वगैरे मागताना वगैरे?
अडचणी सगळ्यांनाच आहे.
हा.
किती एक नंबरच्या बैलवाल्याला सुद्धा अडचण असते.
एक नंबरात पळाला तरी अडचण आहे आणि खाली पळाला तरी त्याला अडचण आहे.
हा. म्हणजे एवढा पळून सुद्धा अ, प्रश्न निर्माण होतात.
प्रश्न निर्माण होतो, पण आपण आपल्या डोक्यानं पळवायचा ना.
हा. बर बर बर. कसं डिस्कशन कसं असते टीम मध्ये, एखादं बाबा मोठं मैदान असं?
सगळ्यांना विचारून, सगळ्यांना विचारून.
हा. बर बर. भवानी संदर्भात काय सांगाल आज सोबत मला वाटतं दुसरं मैदान आहे.
हा, भवानी महेश शेट्टी ते आकाश राऊत ते संबंध चांगले, घरगुती संबंध असले का त्यामुळे ते काही घरचेच दोन्ही बैल असले का.
हम्म. बर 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 बर.
हो,
किती मेंबर आहेत टीम मध्ये एकूण टोटल?
तसे भरपूर आहेत.
हा.
आज मुंबईतनं चौघ पाच जण झाल्यात आणि आमची नेहमीची टीम दहा पंधरा जणांची आहे.
बर बर. हा.
ती कंटिन्यू या या टीममुळे सगळं व्यवस्थित आहे सगळं.
बर.
त्यांचा सगळं लय सपोर्ट.
ड्रायव्हर ड्रायव्हर वगैरे कोण?
ड्रायव्हर आकाश ड्रायव्हर आंबवड्याचा आणि सोन्या ड्रायव्हर आबाईच्या वाडीचा.
बर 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 बर. सोन्या ड्रायव्हर म्हटल्यावर काय टेन्शन नाही. हा.
हा, सोन्या आकाश दोघं ना, पण दोघं पण घरचीच आहेत ती.
हा. बर. सुट्टी मेकर वगैरे कोण असत?
तो शाळगावचा रमेश आणि उमेश वाघेरीचा, त्याच्या गावचा बबलू.
हा. बर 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 बर.
हा,
काय आता भविष्यामध्ये काय अपेक्षा राहतील आता? आता बरीचशी बरीचशी मोठी मैदान येत आहेत आता.
काय आम्हाला पण वरच पळायचं. सगळ्यांची अपेक्षा एकच आहे, आमची पण अपेक्षा वर एकच आहे की वरच्या दहा बैलात पळायचं.
बर. ड्रायव्हर पण आहेत पाठीमागे. ड्रायव्हर काय कसं स्पीड लागले काय?
चांगली गाडी पळाली.
चांगली पडली. आणि दुसऱ्यांदा नियोजन झालं मला
हो.
कसं सुट्टीला तळ वगैरे कशी पद्धत?
वासरा जरा तर ज्यादाच आहे, खालनं पुढेपर्यंत एकसारखंच पळत.
बर.
हो, पल्ला कमी असू जादा असू दे, काय एवढा काय विषय नाही.
अं, पहिलं काय इच्छा आहे का कुठल्या या बैलासोबत पळायची?
इच्छा सर्वांच्या असतात, पैरं होतील त्यावेळीच इच्छा व्यक्त होती ना.
हा.
आपण मनात ठेवायचं कुणावर पळायचं आहे आणि नियोजन करायचं चांगलं, मग सगळं हा सांगून नियोजन होत नाहीत ना.
हा. नुसतं मनातच ठेवायचं, सांगायचं.
ज्या दिवशी मनात नियोजन असेल का नाही त्या दिवशी घडणार. तुम्ही बोलून आणि सांगून नियोजन करणार अजून कोणच नाही इथं.